बुलढाणा जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच संतनगरी शेगावमध्ये होतं एक ऐतिहासिक आरोग्य महोत्सव आणि विशेष म्हणजे थेट देशाच्या राष्ट्रपतीची उपस्थिती. बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव येथे दिनांक पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळावा दोन हजार सव्वीसचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचे उद्घाटन भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमाला राज्यपाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार तसेच केंद्र व राज्यातील अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. चार दिवस चालणाऱ्या या आरोग्य मेळाव्यात नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी, आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथिक उपचार, योग व निसर्गाचे मार्गदर्शन देशभरातील नामवंत आयुष तज्ज्ञ डॉक्टर सहभागी होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी खास आकर्षण, वनौषधी लागवडीबाबत मार्गदर्शन, शेतीतून अतिरिक्त उत्पन्नाची नवी संधी. जनतेने आणि शेतकऱ्यांनी या राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळाव्याचा लाभ घ्यावा. नामदार PratapraoJadhav, केंद्रीय आयुष मंत्री. शेगावमध्ये होणारा हा ऐतिहासिक मेळावा चुकू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेगाव लाईव्ह चॅनलला आता सबस्क्राईब करा.
वतीनं चौथी राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळावा दोन हजार सव्वीस याचं आयोजन आपण दिनांक पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये शेगाव या ठिकाणी घेण्यात येणार आहे. या आरोग्य मेळाव्याचं जे उद्घाटन आहे ते आपल्या भारताच्या महामहिम राष्ट्रपती आदरणीय श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्या शुभ हस्ते होणार आहे आणि या कार्यक्रमाला जी विशेष उपस्थिती लाभणार आहे ते म्हणजे
आदरणीय आपल्या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी ह्या शेगाव येथे जे आपलं या ठिकाणी कार्यक्रम होत आहे, राष्ट्रीय जो कार्यक्रम होत आहे पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी, याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ते येत आहेत. त्यांच्यासोबत आपले महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल येत आहेत, मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि सुनेत्राताई सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित, उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.